गणपती बाप्पा, गणपती बाप्पा तिथे, तिकडे, इथे वर आहे एवढा मोठा. जय करा, कसं करायचं जय, कसं करायचं तिथे जाऊन? अरे बापरे, अरे बापरे, छोट मोठं किती छान आहे. कसं आहे, कसं आहे गणपती बाप्पा, कसे छान आहे, किती मोठं आहे ना. आवडलं तुला? आवडलं? आता आपल्याला जायचं तो मोठा गणपती बघायला. हे बघ जवळच आहे आणि जर गाडी तिथपर्यंत जाणार असेल तर आपण जाणार आहोत, कारण रुही कंटाळली आहे. हे बघ, हे बघ किती मोठा गणपती आहे. बघ, दिसला? दिसला का? बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, जवळ आला बघ गणपतीचं. बघ आता परत गायब झाला गणपती बाप्पा. आता परत जवळच जाणार आहे. नाव काय पण आहे गणपतीचं?
बिर्ला गणपती
बिर्ला. हा, नेहमी दिसतो पण कधी गेलो नाही आम्ही. कुठे? तिथे दिसला. हो, तिथे दिसला तुला आता गणपती. तिथेच जायचंय आपल्याला बाळा. टाटा नाही. हो चल, हो हो.
हेच आहे ना?
गणपती बाप्पा दिसतोय थोडं थोडं. बघ, हे बघ तिकडे बघ. तो आम्ही इथूनच जवळ असलेल्या त्या बिर्ला मंदिरला आलेलो आहे. खूप दिवसांपासून आम्ही बघत होतो ते, पण कधी आलो नव्हतो. सो म्हटलं वेळ आहे तर आपण जाऊन बघूया. खूप मोठं आहे मंदिर, खूप गर्दी पण आहे. किती प्लांट्स आहेत इकडे पण, भरपूर स्टेप्स दिसतात चालायला. त्यामुळे आज आमचं नुसतं स्टेप स्टेप्स चढणं चालू आहे. निघाली चालत,
असं दिसते ना.
काहीतरी भेटतच तिला. खास फोटोशूट आणि खास व्हिडिओ साठी तिथे गेले, ते चांगलं येईल म्हणून.
आलो आलो जवळ आलो, कंटाळा आला चालून चालून. इथून ते कलश मंदिर पण दिसतं रे, खूप छान लाइटिंग, छान दिसतं. बघू कधी नेक्स्ट टाइम तिथे पण जाऊन. खूपदा ऐकलंय ते पण, बघू ते पण नेक्स्ट कधी जायला मिळालं तेव्हा. वाव, खूपच सुंदर आहे. फायनली आम्ही पोहोचलोय. किती मोठी आहे बघू शकता. खूप छान वेदर मध्ये बघ इतका मोठा गणपती, खूपच सुंदर दिसतोय सगळं. त्याच्या खूप क्लीन आहे बाजूचं पण एरिया. असं जायला आपले रोड अजून खूपच खूपच सुंदर आहे, खूप क्लीन, छान आहे अगदी. रुही रुही बघते बघा किती मोठं आहे म्हणून. तिला वाटते कुठे हात लाव, कुठे म्हणून गणपती बाप्पा, गणपती बाप्पा तिथे, तिकडे, इथे वर आहे एवढा मोठा.
हो, जय बाप्पा, जय बाप्पा.
जय करा, कसं करायचं जय, कसं करायचं तिथे जाऊन.
काय करते?
अरे बापरे, अरे बापरे.
हो,
हो बाळा, हो इकडे जाऊन करू, ये या इथून इथूनच करते.
ये, लागेल लागेल. हा ये, चल बाळा, लागेल तुला.
हो बाळा,
अरे धावायचं नसते अरे बाळा.
हो हो म्हणून आपण आज जाऊन पाया पडायचं. किती वेळा पाया पडायचं, किती हुशार आहे का माझे बाळ. सोना, हो बघ किती इथून दिसतो, बघ दिसलं, बघ किती मोठं आहे ना म्हणून, किती छोट मोठं आहे, किती छान आहे. कसं आहे, कसं आहे गणपती बाप्पा, कसे छान आहे, किती मोठं आहे ना. आवडलं तुला? आवडलं? हो हो, चल मग इकडे बघ किती छान आहे झाड. इथे किती छान लॉन गेले त्यांनी खाली पण. हम्म, आपण त्या डोंगरावर गेलो होतो त्या, बघ त्या, है ना. हो तुला आवडलं उंदीर म्हणून, छोटेस मोठा उंदीर आहे इथे. उंदीर किती मोठा आहे बघ.
फुल कोणी दिलं तुला? कोणी दिलं? असं वर नाही, इथं एवढाच फक्त राऊंड आहे वाटतं ना
हो.
इथे. इकडे बघ.
पार्कमध्ये एंट्री असेल.
पार्क सारखं. चला चला चली चली करा, चला आपला राऊंड आहे इव्हिनिंगचा. तिला वाटते वर बघत तिथे. हो तिथे, हो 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 सारखं चालू आहे. हो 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 हो, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. बाय. किती छान म्हणून बघ, हे बघ आता इथून किती छान दिसतोय ना. हा किती छोटा उंदीर. मोठा आहे, मोठा आहे. हम्मा हम्मा नाही आहे, उंदीर आहे उंदीर. हम्मा नाही आहे तो, उंदीर आहे, छोटू उंदीर. तो मोठा आहे तिथे. हम्म काय उंदीर मम्मा अशी तुझे तिथे पळतो. हो हम्मा ते नाही, ते बाळ आहे छोट. <laughs> रुही गेली खेळायला. <laughs> पूर्ण पुणे दिसतंय. डोंगरावर आम्ही गेलेलो. इथून जवळ कुठे असाल किंवा तुम्हाला कुठे वन डे पिकनिकसाठी यायचं असेल तर हा बेस्ट स्पॉट आहे. तळेगाव एरियात आहे जास्त मला माहिती. तुम्ही बिर्ला बिर्ला गणपती मंदिर सर्च केलं तर तुम्हाला सापडून जाईल मॅपवर. इझिली सापडतं आणि इझी आपण इथे पोहोचू शकतो, त्यामुळे खूप काही अवघड नाही आहे. सो मस्ट व्हिजिट प्लेस आहे, तो नक्की व्हिजिट द्या तुम्ही जर जवळपास राहत असाल आणि वन डेसाठी तुम्हाला कुठेतरी जायचं असेल. खूप पीसफुल आहे, शांत आहे, खूप छान क्लीन आहे, मस्त प्लेस आहे. सो मी नक्कीच सजेस्ट करेल की या. ते आम्ही जे मगाशी गेलो ते गो ते घोडावेश्वर लेणी मंदिर जे आहे ते पण चांगलं आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता. म्हणजे थोडंफार चढायला अवघड आहे, काही पॅच अवघड आहे, पण एवढंही काही नाही. म्हणजे तुम्हाला नेहमी सवय असेल कुठे गड किल्ले काही चढायची तर प्रॉपर शूज वगैरे घालून जाऊ शकता, जे मी केलं ते न करता.
सो दोन्ही स्पॉट खूप छान आहेत, नक्की या इथे. म्हणजे म्हणजे कोणी तुम्ही सिनियर सिटीजन जरी तुमच्यासोबत असेल तरी तुम्ही इथे त्यांना आणू शकता. थोडंसंच आहेत पायऱ्या, त्यामुळे बेस्ट आहे. सो दोन्ही प्लेसेसला तुम्ही मस्ट व्हिजिट प्लेसेस आहेत, नक्की जा बघा. आता आम्ही बघू कुठेतरी डिनरचा प्लॅन आमचा होईल. सो बघू रस्त्यात कुठेतरी डिनर केलं तर. मला झालं तर मी नक्की शूट करेल.
सो आम्ही गेलेलो भजन सिंग दा ढाबा या ढाब्याला.
भजन सिंगचा ढाबा
मस्त ढाबा वाईब होतं आणि आम्हाला असं थोडंसं ट्राय करायचं होतं तेच, म्हणून मग तिथे प्रॉपर बाज वगैरे होते, सो तिथे जायचं आम्ही ठरवलं.
खेळायला आहे की लहान मुलांना, पण माऊ झोपली. हम्म
ते तिथून मंदिराच्या खाली म्हणजे ते हायवेवरच होतं, खूप जवळच होतं, म्हणून मग आम्ही तिथेच गेलो.
बाज कुठे? सो आम्ही आलो भजन सिंग ढाबा तिथून समोरच आहे ते गणपती मंदिराच्या. प्रॉपर बाज वगैरे पंजाबी झोपली आहे. इकडे बाज आहे, मस्त आहे ना, छान आहे. तुम्ही मस्त झोपली आता, जोपर्यंत आपण खाऊन घेऊ पटापटा. कोणाचा तरी बर्थडे सेलिब्रेट करतो. काय बघ, तुला बघतोय बघ, तुझ्याकडेच बघतोय बघ. आपल्या छोट आहे ते आपल्यापेक्षा इथले, म्हणून ते चांगलं. चंदू मामा तिथे ना मग बाबा.
झोपली माऊ.
हम्म इथून पण मंदिर व्यवस्थित दिसतंय. एक खूपच समोर आहे ना मंदिरच्या,
हा.
म्हणजे अगदी मंदिराच्या थोडस खाली आलं की लगेच हा ढाबा आणि छान आहे, मस्त आहे. हा हा बसेल मला तुम्ही. सो असं आहे.
हा, तिथे मंदिर आपण तिथे.
सो मस्त झाला आमचा डे. आता भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. बाय. कुठे चांदू मामा, कुठे?
तिथे
ये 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 इथे.
गणपती बाप्पा, तिथे आणि उंदीर मामा.
बाय बाय, टाटा. चला टाटा करा, बाय.
बाय करा, बाय बाय कर मग.
बाय Bye bye. <laughs>
So अशा प्रकारे आमचा मस्त दिवस गेला. Part 1 ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी डिस्क्रिप्शनमधल्या लिंक थ्रू तो नक्की पहा. ते पण घोरावडेश्वर केव्स खूप मस्त आहेत, सो तिथे पण तुम्ही जाऊ शकता. सो पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.